नमस्कार सर्वांना. अ, सकाळ सकाळची वेळ आहे आणि म्हटलं आज तुमच्याशी बोलावं. आत्ताच मी प्रत्युषला किंडरगार्टनमध्ये सोडून आले आणि वेळ आहे तर अ, म्हटलं बोलावं. तर आधी दाखवते हे प्रत्युषने काहीतरी बनवलेले, म्हणजे टीचर त्यांना खूप हेल्प करतात हे सगळं बनवताना. तर असं रोज आता नवीन नवीन काहीतरी तो किंडरगार्टनमधून घेऊन येत असतो. तर अ, आपले व्हिडिओ येत नाहीत त्याच्यासाठी खूप कमेंट येत आहेत की काय येत नाही, तर त्याचा वेळोवेळी मी रिप्लाय दिलेला आहे. आपल्या चॅनलवरती रिप्लाय दिला आहे. नंतर प्रत्येक कमेंटसाठी कमेंटला मी उत्तर दिलेलं आहे. आणि इवन संदीप दादांनी पण त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की काय होतं, सध्या मला व्हिडिओ शूट करायला वेळच मिळत नाही आहे. तर बरेच जण विचारतात मग जॉब सुरू केला का किंवा काय वेगळं करते आहे का. तर मग मी अ, जर्मन क्लास जॉईन केला आहे आणि माझा क्लास अ, जवळजवळ तीन साडेतीन तास असतो आणि क्लासला जाणं येण्यासाठी मला एक तास लागतो, म्हणजे मी ट्रेनने जाते. तर त्यासाठी मला अ, पूर्ण दिवसच जातो आहे. दुपारी क्लास असतो आणि क्लासला जाण्या अगोदर मला मग सकाळची कामं करा, प्रत्युषला सोडून या, नंतर कुकिंग, क्लिनिंग ह्याच्यात वेळ जातो. मग क्लासवरून मी साडेसहापर्यंत येते. नंतर मग माझं इव्हिनिंगचं रुटीन चालू होतं. आणि योगेश पण आजकाल ऑफिसला जात आहेत, त्यामुळं थोडं बिझी झालेली आहे. आणि अ, जे डेली ब्लॉगिंग करतात किंवा व्हिडिओ शूट करतात त्यांना माहीत आहे की पूर्ण दिवस जातो व्हिडिओमध्ये, कारण आपण दिवसात ज्या ज्या गोष्टी घडतात त्याचं प्रत्येक त्या शूट करत असतो आणि अ, परत एडिटिंग, त्यामुळं मग फुल टाईम त्याच्यासोबत बिझी राहावं लागतं. आणि जेव्हा आपण मग डेली ब्लॉगिंग करतो अ, ते अ, ते जर करत असेल तर आपल्याला एक्स्ट्रा गोष्टी नाही करता येत असं तर मला वाटतं. त्यामुळे ह्या गोष्टी जरा स्टॉप केलेल्या आहेत. पण अ, जर मला वेळ मिळाला तर मी नक्कीच अ, मध्ये मध्ये व्हिडिओ टाकत जाईल, पण नेहमी तर मला नाही जमणार. मी प्रत्युषचे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण तुम्हा सगळ्यांना त्याचे व्हिडिओ आवडतात आणि मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा अपलोड करते त्याचे. तर अ, मग हे आहे, अजून एकदा अपडेट द्यावं म्हटलं, कारण अ, व्हिडिओ एडिटिंग आणि शूटिंगमध्ये खूप वेळ जातो हे मला माहीत झालेलं आहे. अ, आणि काही काही लोकांना आवडतात व्हिडिओ तर ते फुल पाहतात, काही काही जा- किंवा मग वाईट कमेंट करतात. मग ते पण एक रिझन आहे की मग आपल्याला व्हिडिओ शूट करण्याची, एडिट करण्याची इच्छाच नाही राहत. तर अ, ज्यांना आवडतात त्यांच्यासाठीच मी व्हिडिओ टाकते, ज्यांना नाही आवडत त्यांनी नका पाहत जाऊ, पण ॲटलिस्ट वाईट कमेंट तरी नका करत जाऊ. तर अ, असं आहे. मग आज प्रत्युषला सोडलं तर मी अ, ज्या ज्या छोट्या छोट्या क्लिप शूट केलेल्या आहेत ते तुम्हाला दाखवते. Pratyush किंडरगार्टनला चालला आहे आणि त्याच्या आधी जाताना ब्रेकफास्ट करतोय. काय खातोय बाळ तू? काय काय आहे तुला खायला? मिल्क, दूध मुसली आहे आणि डोसा. डोसा मी टेडीचं बनवणार होते पण वेगळाच शेप झाला त्याचा, आहे की नाही रे Pratyush? हां.
प्रत्युषला किंडरगार्टनमध्ये पण ब्रेकफास्ट असतो, पण तो तिथे कधी करतो कधी घरी करतो, है ना बाळ? बाबू तुला किंडरगार्टन
नाही, मी इथं करतो आधी, मग किंडरगार्टन मध्ये जाऊन करतो, लगेच येतो आणि इथं ब्रेकफास्ट करतो.
ओके. प्रत्युष तुझ्या हातातलं ब्रेसलेट कोणी दिलंय?
रिया.
हे त्याच्या मैत्रिणीनं रियाने दिलंय ना?
हम्म.
ते फारच आवडले. हा खा डोसा पटपट खावा, जायचं आपल्याला, लेट होतोय. आता आम्ही आलोय स्टॉपवर किंडरगार्टनला जायला. आज ट्रामने जाणार आहे आम्ही. प्रत्युष कधी स्कूटरने जातो कधी सायकल, आणि आज थोडा पाऊस होता म्हणून म्हटलं चल ट्रामने. आली बाबू, ट्राम आली.
उडी.
छान वातावरण झालं आज.
तुई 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 तुई.
चला चला चला, हात धरा. भरपूर फुलं आलेत, इतकं छान वाटत होतं, तरी पावसामुळं थोडं कलर चेंज झालाय फुलांचा. चला प्रत्युषला सोडलं आणि मग म्हटलं थोडं सामान घेऊन जावं. आज योगेश पण ऑफिसला गेलेत, तर मग मला बेकरीतून ब्रेड वगैरे घेईल. सगळं थंड झालंय, मागचे दोन चार दिवस खूप ऊन होतं. सुपर मार्केटमध्ये आली आहे, किती छान फुलं आहेत. प्रत्युषला खायचा होता चॉकलेट केक, त्याच्यासाठी मग चॉकलेट पावडर घेऊन जावे म्हटलं. इथे पूर्ण केकचं सामान मिळतं केक बनवण्यासाठी. चॉकलेट पावडर घेतली. हे गुलाबाचं एक प्लांटसुद्धा घेतलं येता येता, खूप छान आहे. ठेवते आता. सुपर मार्केटमधून बाहेर आले.
The next day.
गार्डनमध्ये छान छान फुलं आलेत. हे बटाटा आहे का नक्की सांगा, आम्हाला माहीत नाही. आत्ताच आमच्या ओनर आंटी विचारत होत्या हे काय आहे. मस्त फुलं आहेत सगळे.
इथे कमळ आहे पण अजून काय आलं नाही. पूर्ण गार्डनमध्ये गुलाबच गुलाब आहेत, सगळ्या कलरचे, orange, yellow, red, pink. Aunty बसले तिथं, झाडांना पाणी दिलं आताच. आणि प्रत्युष मात्र खूप बिझी आहे. <laughs> झाडतोय, कचरा भरतोय. ही प्रत्युषच भरलाय, हाताने भरलाय. आणि <laughs> आंटींना आजी म्हणतो तो.
Yes,
Pluto आला का?
आओ आओ.
प्लुटोला वाटतं त्यालाच प्यार केलं पाहिजे.
बुचू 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 बुचू
खूप लाडाचा आहे हा प्लुटो. प्रत्युष, प्लुटो बघ कुठं बसलाय आजीच्या मांडीवर. ये.
बुचू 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 बुचू. हेलो.
एक मिनट विभा उधर
हाँ, राम राम जी, क्या हाल चाल?
प्लुटोचं झालं.
लूटो के साथ और
<laughs>
अरे मैं बाहर आ गई गार्डन में, सब कुछ काम करने लगी, सफाई दफाई तो.
आंटी अंकल बसले तिथं.
हाँ, तो बस.
प्रत्युष, प्रत्युष बाबू, अंकल आलेत. हॅलो कर अंकल.
हाँ, कल तो बहुत ही देर हो गई थी.
वो बहुत बिजी है, <laughs> काम कर रहा है.
कोई बात नहीं, वर्क काम वर्क बड़ा हो के आपको आराम मिलेगा.
नहीं नहीं, मेरी तो फ्लाइट ही सेवन थर्टी पे लैंड हुई. नहीं, आज मैं मैं तो साढ़े दस बजे.
काम कर रहा है ना.
कुछ नहीं अंकल, आप भी करेगा, बड़ा होके बोलेगा नहीं मम्मा. <laughs>
नहीं, कल तो मैंने तो करा रात को.
झालं बाळ,
ग्यारह बजे शुरू होता है ना?
जायचं का घरी आता? प्रत्युष,
शुरू होता है दस से दस से साढ़े दस शुरू होता है ना.
प्रत्युष काय बोलत नाही,
हेलो.
पण छान वाटतं मुलं असं काही वेगळी कामं करायला लागल्यावर. आणि झाडांचाच पाला आहे, त्यामुळे मी त्याला हाताने भरून देते.
हाँ हाँ, ओके. अच्छा, अरे मेरे तो, अब अब दोनों को तो अभी रजिस्ट्रेशन करना है, दोनों वीकेंड का छह दिन का आजकल नहीं आती मुझसे करा।
आमच्या इथं छान गार्डन आहे, त्यामुळे भारी वाटतं. संध्याकाळचे जवळजवळ आठ वाजत आलेत, पण छान उजेड आहे.
नहीं, इस हफ्ते, इस महीने प्रतिप्रसव है ना, तेरह चौदह पंद्रह।
काय प्रत्युष ते
अननस.
जर्मनमध्ये अननसला अननस म्हणतात ना?
अननस.
तुला आवडतं?
Oder Ananas oder Birne.
बिर्न म्हणजे काय? पियर.
हा. अननस, अननस oder
प्रत्युषला काय खायचं आता? सँडविच?
Sandy oder B. Oder B. Sandy oder B. Oder B. Ja, ja, ja.
Butter.
Butter का?
बटर नाही पाहिजे का? प्रत्युषचं सँडविच रेडी. नीट बसा. अननस पिकले का हे?
बहुतेक चुकलं.
काही येल्लो आहे म्हणा.
हम्म.
प्रत्युष तू खाणार? बाबू तुला हे आवडतं अननस?
हा. खूप दिवस नाही खाल्लं अननस.
हम्म.
आता खाशील?
हा.
बर.